श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सदैव पाठीशी राहो हीच इच्छा. नमस्कार, मी शुभांगी सुभाष किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात साजरी केली जाते, तसेच उत्तर भारतात पण साजरी केली जाते. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. यावेळेस वटपौर्णिमा हा सण एकवीस जून वार शुक्रवार रोजी साजरा केला जाईल. या दिवशी सर्व विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सात जन्म हाच नवरा मिळो यासाठी हे व्रत खूप मनोभावे श्रद्धेने करतात. पौराणिक कथेनुसार देवी सावित्री आपल्या पती सत्यवानाच्या प्राणासाठी कठोर तपश्चर्या केली आहे. देवी सावित्रीची कठोर तपश्चर्या पाहून यमदेवाने सत्यवानाचे प्राण परत केले होते. त्या दिवशी देवी वडाच्या झाडाखाली बसलेल्या होत्या, म्हणून वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. अखंड सौभाग्यवती राहण्यासाठी सर्व विवाहित स्त्रिया वडाची पूजा करतात व या दिवशी उपवास करतात. वटपौर्णिमे दिवशी न कळत आपल्याकडून काही चुका होतात आणि त्याचे दुष्परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून या चुका टाळण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बऱ्याचशा महिला ऑफिसला जातात, काहींना बाहेर कामासाठी जावे लागते. मग त्यांना वटपौर्णिमे दिवशी बाहेर जाता येत नाही. मग त्या काय करतात, एखाद्या वडाची फांदी आणून किंवा वडाच्या झाडाचे पान आणून त्याची पूजा करतात. पण अशी पूजा करणे साफ चुकीचे आहे, कारण शास्त्रात म्हटले आहे की वटपौर्णिमे दिवशी वडाचे पान किंवा फांदी तोडू नये. पण तुम्हाला वडाला जाऊन पूजा करणे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या नर्सरीतून वडाचे छोटे रोपटे घरी घरी आणून त्याची पूजा करू शकता. आणि तुम्ही हे रोपटे तुमच्या शेतात किंवा घराजवळ कुठे रिकामी जागा असेल तर तिथे तुम्ही लावू शकता, नाहीतर एखाद्या मोठ्या कुंडीत लावून दरवर्षी या वडाची पूजा तुम्ही करू शकता. दररोज तुम्ही वडाची पूजा केली तर याचे पण तुम्हाला खूप मोठे लाभ मिळतात. जर असे काहीच करणे शक्य नसेल तर तुम्ही वटपौर्णिमेच्या म्हणजे पौर्णिमा सुरू होण्या अगोदर वडाची फांदी तोडून आणू शकता. तुम्ही आदल्या दिवशी फांदी तोडून आणू शकता. माझ्या माहेरी तर घरीच वडाची पूजा केली जाते, तिथे तशीच परंपरा आहे. तिथे घरीच भिंतीवर वडाचे झाड काढून सत्यवान सावित्री काढायची आणि षोडशोपचारे पूजा करायची. दुसरे म्हणजे ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी वडाच्या झाडाची पूजा व्रत करायचे, पण चुकूनही वडाला फेरा मारायचा नाहीत असे शास्त्रात सांगितलेले आहे. नवविवाहित महिलाची पहिलीच वटपौर्णिमा असते, त्यांनी पहिल्या वटपौर्णिमेला आपल्या माहेरची साडी किंवा माहेरून घालून आलेल्या बांगड्या घालायच्या आहेत. असे केल्याने त्यांना खूपच लाभ मिळतो.
तसेच वटपौर्णिमे दिवशी तुम्ही चुकूनही ज्येष्ठांचा अपमान करायचा नाही, उलट त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. या दिवशी चुकूनही तुम्ही काळ्या, निळ्या किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी परिधान करायची नाही. तसेच वटपौर्णिमे दिवशी आपण पाच सात सुवासिनींची ओटी भरतो. ओटीमध्ये आपण साजशृंगाराच्या वस्तू आणतो, म्हणजेच बांगड्या, चुडा, कुंकू वगैरे असे साहित्य असते. तर तुम्ही त्या त्यात छोट्या बांगड्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर त्याचा उपयोग होत नाही. मोठ्या आकाराच्या बांगड्या घ्यायच्या म्हणजे पुढील सुवासिनी त्याचा वापर करू शकते. शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या द्याव्यात. काही चुका आपल्याला माहीत नसतात. त्यातील आणखी एक चूक म्हणजे आपण वडाला सात फेऱ्या मारतो, तो दोरा आपल्याला घरी घेऊन यायचा नाही. शक्यतो पुरेल इतका दोरा नेऊनच उरलेला दोरा फेऱ्या मारून झाल्यावर त्यालाच अडकवून ठेवायचा, तो घरी घेऊन यायचा नाही. फेऱ्या मारताना आपण सातच मारायच्या आहेत, जास्त किंवा कमी फेऱ्या आपल्याला मारायच्या नाहीत. वटपौर्णिमे दिवशी चुकूनही आपल्याला घरी मांसाहार करायचा नाही. असे पण म्हटले जाते की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाला फेऱ्या मारतो त्या डावीकडून सुरू करायच्या नाहीत, नेहमी उजवीकडूनच सुरू करायच्या. वटपौर्णिमे दिवशी जर आपल्या दाराला कोणी मागायला आले तर त्याला तसेच माघारी लावायचे नाही. जास्त नाही पण थोडे तरी त्याला दान किंवा अन्न त्याला द्यायचे आहे. वडाची आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा दिवा अगरबत्ती लावतो, पण ते करताना तुम्ही वडाला काही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. वटपौर्णिमे दिवशी तुम्ही साडीच परिधान करायची, साजं शृंगार करायचा. चुकूनही तुम्ही पंजाबी ड्रेस किंवा आणखी वेगळे कपडे घालूचे नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.